नाव सारंगदार मधुकर वाघमारे राहणार पिंपळा अहमदनगर हे माझ्या बापाची ओळख माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना मी इथला लोकल माणूस आहे मला पकडू नका मला घरी जायचंय माझ्या बायको बरो माझी वाट वाटपात यांनी ऐकलं नाही ना यांनी ऐकलं नाही यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे कशावरून कशामुळं पकडलं काय माझा बापाचा गुन्हा काय होता पकडला तर पकडलं यांनी कुठं नेऊन टाकलंय बांधून ठेवलं होत माझा बापाला बांधून आणण पाणी नाही कोणत्याही सपूरला नेलं तिकडं बांधून ठेवलं मारलं आणलं अन्न नाही पाणी नाही आता बांधून ठेवले पाय बांधून ठेवले मरणाच मारलेलं बापाच्या अंगावर ओळ होते वर हात पाय काळे पडेल मग बापाचे का केलं यांनी असं का केलं मोलमजुरी करू आम्हाला माझा बाप शेती काम करायचा माझ्या आत्या रात्री इथं शिर्डी आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही जाऊ शकतोय का नाही माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला बस स्टँड विचाराचा आढळला यानला यांनी त्याच्यावर जाई घेऊन पकडलं माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं चार दिवसामध्ये माझ्या बापाला मारून टाकलं यांना माझा बाप मला जसा जिवंत नेला आणून द्या माझा बाप जसा उतरला तसा मला आणून द्या मला न्याय पाहिजे मला न्याय पाहिजे मला माझा बाप पाहिजे आम्ही काय करायचं कोणाकडे बघायचं आम्ही काय करायचं अरे आमचा बाप गेलाय आमचं दुःख गेला समजून तुम्ही